नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. नुकतीच मोठी बातमी समोर आली असून मुख्यमंत्री शिंदेंना सर्वात मोठा धक्का बसला आहे. कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे अत्यंत निकटवर्तीय म्हणून ओळख असलेले आमदार अनिल बाबर यांचे आज निधन झाले. दरम्यान ते चौऱ्याहत्तर वर्षाचे होते. खानापूर आटपाडी विधानसभेचे ते आमदार होते. दरम्यान काल त्यांना निमोनिया झाल्याने त्यांना सांगलीतील त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. यावेळी उपचारादरम्यान अखेर त्यांची प्राणज्योत मावळली असून त्यांचं निधन झालं आहे. दरम्यान कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना सरपंच ते आमदार असा त्यांचा राजकीय प्रवास आहे. राष्ट्रवादीचे नेते माजी गृहमंत्री आर आर पाटील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचेही ते निकटवर्तीय होते. अनिल बाबर यांच्या निधनाने आज होणारी मंत्रिमंडळाची बैठक रद्द करण्यात आली आहे. टेंभू योजनेचे जनक म्हणून त्यांची ओळख होती. ते सलग वीस वर्षे सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक होते. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना असा त्यांचा राजकीय प्रवास आहे. दरम्यान मंत्रिपदाची नव्हे तर टेंभू योजना पूर्ण करण्यासाठी आणि मतदारसंघातील विकास कामे पूर्ण करण्यासाठी आपण एकनाथ शिंदे यांच्या बरोबर आहोत, अशी प्रतिक्रिया त्यांनी शिंदे गटात जाताना दिली होती. त्यांचा राजकीय प्रवास पाहता एकोणीसशे बहात्तर सांगली जिल्हा परिषदेचे सदस्य, एकोणीसशे एक्याऐंशी बांधकाम विभाग सभापती, एकोणीसशे नव्वद खानापूर पंचायत समिती सभापती, एकोणीसशे नव्वदला अपक्ष आमदार म्हणून निवडून आले, एकोणीसशे नव्याण्णव दुसऱ्यांदा आमदार पक्ष, एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार आठ नॅशनल हेवी इंजिनिअरिंगचे अध्यक्ष, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीस शिवसेनेच्या तिकिटावर आमदार असा त्यांचा राजकीय प्रवास राहिला आहे. मात्र त्यांच्या निधनामुळे मुख्यमंत्री शिंदेसह सर्वच राजकीय नेत्यांनी हळहळ व्यक्त करत श्रद्धांजली वाहिली आहे.